बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि त्याच चंचुलेचं पूर्वजन्माचं पुण्य होतं, म्हणून एवढा दुराचारी, एवढा अत्याचारी तो विद्रूप झालेला आहे. त्याला आहे की ज्या पिशाची योनीमध्ये जो मनुष्य जन्माला येतो आणि त्या पिशाची योनीतून त्याला जर मुक्त करायचं असेल तर त्या शिवकथेचं मर्मज्ञ त्याला त्या जीवाला शिवापर्यंत नेण्या. आणि पिशाची योनीमध्ये जात असताना पिशाची योनी म्हणजे एक भूत आहे आणि त्या पिशाची योनीमध्ये मनुष्य जन्माला आला देहवारा मग, कारण मरणी मरणं कसं आणि हातानं मरून घेणं कसं हे वेगळं आहे. आपण म्हणतो काही कुठल्या स्थळी काही जरी झालं, कोणी अपघाती जातात, कोणी काय दोषाचं कारण म्हणजेच त्याला दोषाचं पाप आहे, याला म्हणतात ब्रह्मदोषाचं पात्र. कारण उत्तमची उरे कीर्ती मागे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाली. जीवन जगत असताना अनेक संतांनी आपल्याला पैलू दिलेले आहेत, त्या पैलूचं वर्तन आणि आपल्याला या शिवपुराणामध्ये करायचं आहे. आणि ते शिवपुराण आपल्याला काय सांगते, जीवन कसं जगावं आणि कसं मरावं, त्याला का लागलेला आहे. कारण एक शिवाची कथा चालत असताना शिव सानिध्यामध्ये ती चंचुला तिने इतके प्रयत्न केले, इतके प्रयत्न केले आणि तेही तिचं विद्रूप रूपही बदललं, जे ज्यांच्या सानिध्यामध्ये, आणि तीही गणिका झालेली आहे, दुराचारी झालेली आहे. कसं काय महाराज, तेच मनुष्याच्या अंगी कृत येते आणि तसे पलटून जाते. म्हणून महाराज म्हणतात, दुर्बुद्धीचे मना कदा उपजो नारायण. देवा, माझ्या मनामध्ये कधीही दुर्बुद्धी उपजू देऊ नको. आणि तेच दुर्बुद्धी चंचुलेच्या शरीरामध्ये जात असताना आणि त्या बाष्कळ ग्रामातून.